हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ शुभ प्रभात सर्वांना. आमचा छेगवा चाललाय गावात. वहिनी काहीतरी सांगत्यात की असं घरापुढचं झालंय नियोजन. सकाळ सकाळ विषय खोल. मम्मी मम्मी तुझी धुणं. आबा बी गेलेत गावात. आमच्या आकाचा नानाचं काहीतरी तिकडे चाललंय. अनबाच्या दारात काय चाललंय तुम्हाला दावतो तुझा. काय विषय बाबा, काय नाही, तुम्हाला थोडक्यात दावण्याचा प्रयत्न. घरी तर कोण नाही, आका नाना इकडे, अनबास तिकडे आणि छकबा चाललाय दूध घालायला. आणि त्यामुळे तिथं काय दावायसारखं नाही, त्यामुळे तुम्हाला इकडं दावण्याचा प्रयत्न करेन मी. अजून आणखी हाय तर सगळं गँगस्टार इकडंच आहे. सकाळ सकाळ त्यांचं काहीतरी घाण काढायचं नियोजन आहे. मध्ये शेडच्या कडेला आहे घाण थोडी, ती काढून पेटून देते ते. तुम्हाला दूर दिसतोय का तो? असा प्रकार चाललाय. चला तुला जाऊ. आणि आमच्या अंकू काय खेळती काय माहिती. स्वच्छता मोहीम झाली का नाही? स्वच्छता इज मोहीम. काय खेळताय तुम्ही आणखी? आमचे डॉग्या झोपला होय. अण्णाच्या ना आतांचं दोघा तिकडे झालंय कामकाज. स्वच्छता मोहीम चालली. लय स्वच्छता चालली सकाळ सकाळ. केक तड, केक तड, फट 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 पेटते. कोणत्या? नाही नाही, ही आमचा आजच ना अंकुचा खेळ चालू आहे. काय चाललाय रे खेळी? अंकू सांग बाय, काय खेळ खेळती? चोर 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 खेळताय का? लपून ठेवायचा, वळखायचं कुठल्या ढिगाऱ्यात आहे. बघा असा खेळ चाललाय, नियोजन चाललंय. आणि त्यांचं तिकडं चालू आहे. आका, अण्णा, वहिनी आणि भाऊ आद्या गेलाय. आणि आणि अंकून मी इथं बसलोय का नाही का? अंकू, अंकू बाहेरकडे बघ रे एकदा.
अंकू बाळा, इकडे बघ रे पिल्या. पिल्या तर आंघोळ केली का? पिल्याने अजून आंघोळ केली नाही मित्रांनो. मी बसलो इथं ह्यांच्यापाशी, म्हणलं काय करतात बघून तरी यावं. बघा कसं दिसतंय, मस्त आहे का नाही? बघा आमचं. हा ये ये, कसा आला आमचा हो मोड लागन आदव लागन बाळा. तू कसा करतो येडा चाळा?
सारखं आलं होतं बरोबर. हा ही काही काही काही.
असं चाललंय मित्रांनो नियोजन. सकाळ सकाळ अनुभव. पप्पा मग आणखी पप्पा नाही दूध घालायला गेला अजून?
लपो.
होय अंकू, सकाळ सकाळ आमचं नियोजन चाललेलं दिसतंय इथं. जायचंय वाटतं. मस्त. हा ये लागन दामानी. आमचा आद्या उड्या टाकतोय हो. उतर उतर उतर, ते बघ ते बघ काय ती. 1 2 3 काय नेमकं त्या दिवशी?
किती खोल काका थांब ना.
आलो मी महागारी. एक तडाचं नियोजन बघून आला जरा, कसं काय पेटतंय बाबा. पेट्रोल एक काय आहे असलं? होय, एक तर फट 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 वाजते. लय वाढ वाजता आता ही. मग काय तर. हे स्वच्छता केलेलं चांगलं आहे की उलट हे चुकाट्यात सम्राट. आता अजून आणखी वहिनी शाळेत नाही काय जायची? करा की अनुभव सुट्टी काय बघ की विचारून. कुठला चुरमुरे सर आहे कोणता? चुरमुऱ्या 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 सर चुरमुरे चुरमुरे आडनाव आहे चुरमुरे. असं चाललंय ह्यांचं इथं चुरमुरे खुरमुरे. आणि ही पोरं बाटल्या हुडाकतंय मोकळ्या. ए काय रे हुडाकताय? काय काय कसला डबा डबा काय काय?
तू खेळत असशील की बारकेपणी?
हा, काय खेळतो मी? अंकू मला म्हणती तू बारक्यापणी खेळत होती आणि अशी करत होती, तशी करत होती.
तुला तू बारकेपणी खेळत असशील की?
काय काय मला दावा दावा काय खेळत होती?
बारकेपणी दबा दबा असतात तिथं बाटली फेकत आणि दबा दबा हुडकत कोणाला.
हं. होय,
आणि कोणाला हुडकायला का नाही त्यांनी लाजी घ्यायचं, त्यांनी लाजी घ्यायचं.
बाटली हुडकायची का आधी? आधी बाटली हुडकायची का मग तुला हुडकायचं?
नाही, बाटली हुडकायचा, बाटली गावली का नाही तिथं हिथं गोल कलाकार आणि आणखी लपणार आणि म्हणत दबा दबा त्यास आणखी गालात मग लगेच आउट झालं.
हा. हम्म. हा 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 हा.
असं लहानपणी खेळत असेल की तू?
हम्म. आला लय भारी झाडं आल्यात बघा इथं. आमच्या वहिनीने झाडं लावल्यात.
फेकायचं.
हो का? फुलं आल्यात मस्त पैकी. इथे एक लाल का आलंय, मस्त फुलं आल्यात नाथ फुलं.
आणखी कुठं?
कुठं आहे काय माहिती, मला नाही माहिती बाबा. अंकू कुठे गेली?
दबा दबा त्यास आणखी टाळीच्या मागं.
इस्टाप
इथं.
इस्टाप इस्टाप. आणखी म्हणती इस्टाप. सकाळ सकाळ हेच नियोजन मित्रांनो, काय नाही बाकीचं.
असं असतं खेळायचं.
हम्म. हा ना, हा ना.
काका मला ए काका मला माहिती काय नाही मला बघ आता.
हो, खो खो बाटली आणखीन फेकून दिली तू.
आद्या, आद्या, थांब. त्याला जागा हुडकायला. नाही, हात मला माहिती काय नाही मला.
<laughs> खेळतात मित्रांनो सकाळ सकाळ. सुट्टी म्हणतात, काय सुट्टी काय माहिती आज. बा काय काय माहिती आज हाय म्हणतात मग.
काका बघ ना, बस ना तिथं.
कुठं हो दिसतंय सगळं. हो, जावा तुम्ही टाक. हा हो, इकडे दिली बाटली फेकून. आद्या लपायच्या आधीच येतोय का नाही का अंकू? हे असं चाललंय मित्रांनो, ह्यांचं नियोजन. हे खेळतात हे आमच्या आकाचा आणि अण्णाचा अनुभवाचा चाललंय तिथं काहीतरी साफसफाई करते ते. आणि घरचं काम सध्या स्थगित आहे, कारण की मित्रांनो पाऊस नाही सध्या. तर पाऊस नसल्यामुळं तर खूप झालेत काम. मी बसलोय आता इथे येऊन.
आऊ चला मित्रांनो, व्हिडिओ झालाय 10 मिनिटाचा. व्हिडिओ करायचा अगर मला वाटतं एंड आता. आणि काय काय असं विचित्रपणा करते काय काय ते लपस तर तू जात ते लपून दे तरी गेला का? हा गेला लपली जात पण. चला मित्रांनो, ह्यांचं चाललंय लपाछपीचा खेळ. मी करतो व्हिडिओ एंड. एवढंच विषय संपला. चला बाय बाय. रामकृष्ण हरी.